मध्ये करबलामधील शहीद असणाऱ्या बहात्तर जणांना स्मरून प्रत्येकी तालुक्यामध्ये एका एका शहीदाच्या आठवणीमध्ये दहा दहा जण रक्तदान करून त्यांच्या बलिदानाला समोर ठेवून न्यायाची, हक्काची, सत्तेची लढाईसाठी मानवतेचा संदेश देण्यासाठी सातशे वीस जण आज बलि रक्तदान करणार.
इतका सुंदर सामाजिक उपक्रम घेतल्याबद्दल सर्वात प्रथम मी सगळ्यांचं अभिनंदन करते, आभार मानते.
उपक्रम खूपच चांगला आहे. सगळ्यांना म्हणजे एक संदेश जाईल हिंदू मुस्लिम ऐक्या ऐक्याचा.
मोहरमच्या निमित्तानं जमियत उलमा हिंद ह्या स्वातंत्र्यपूर्वीपासून भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि ऐक्यासाठी झटणाऱ्या संस्थेच्या वतीनं सातारा जिल्ह्यामध्ये एक अनोखा उपक्रम राबवण्यात येत आहे. रक्तदान शिबिर, वक्तृत्व स्पर्धा आणि व्याख्यान. रक्तदान शिबिराच्या मागचा उद्देश आहे की ज्या पद्धतीनं इमाम हुसेन रज़ी अल्लाह तालांनी संपूर्ण मानवतेसाठी एक संदेश दिला, सत्यासाठी आणि सन्मार्गासाठी शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहा, झटत राहा, वेळप्रसंगी बलिदान जरी द्यावं लागलं तर बलिदान द्या, तुम्ही अमर व्हाल आणि विजयी व्हाल. हा संदेश हुसेन रज़ी अल्लाह तालांनी संपूर्ण मानवतेसाठी दिला होता, फक्त मुस्लिमांच्यासाठी नव्हता दिला. आणि ह्या संदेशाला घेऊन जमियत उलमा हिंद आज पुन्हा एकदा भारत देशामध्ये सामाजिक सलोखा, एकता, बंधुभाव आणि भाईचारा प्रस्थापित करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. त्यामधील हा सुरुवातीचा उपक्रम आहे. मोहरम हा इस्लाम धर्मातला पहिला महिना आहे. योमे आशुरा इस्लाममध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. मोहरम महिना हा पवित्र महिना आहे. या महिन्याचं औचित्य साधून जमियतनं एक नव्या अभियानाची सुरुवात केलेली आहे. या अभियानाच्या माध्यमातून भारत देशामध्ये बंधुभाव, समता, एकता आणि भाईचारा कसा प्रस्थापित होईल यासाठी विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. त्याची सुरुवात रक्तदानाने केलेली आहे. कारण की हे जे रक्त आहे, रक्त केवळ असं आहे की ती जात, धर्म, पंथ आणि पक्ष बघून दिलं जात नाही. गरजवंताला त्याच्या गरजेच्यानुसार जात, धर्म, पंथ, पक्ष सोडून त्याच्या गरजेनुसार फक्त मानवता आणि माणुसकी जात मानूनच हा रक्त दिला जातो. त्यामुळे रक्तदानाच्या शिबिराच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. सातारा जिल्ह्यामधील आठ तालुक्यामध्ये भुईंज, कुडाळ, वाई, लोणंद, शिरवळ, त्याच्यानंतर रहिमतपूर, कोरेगाव, कराड अशा विविध ठिकाणी रक्तदान शिबिर झालेलं आहे. त्यामध्ये सर्व धर्मियांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. पुन्हा एकदा भाईचाऱ्याची आणि बंधुभावाची मोठ ह्या कार्यक्रमाच्या मधून बांधण्याचा जमियतचा उद्देश आहे आणि तो उद्देश सफल होताना आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिसत आहे. व्याख्यानाच्या मध्ये सुद्धा यशवंतराव पाटणे सर हे इमाम हुसेन रज़ियल्लाहु ताला अन्हूंचा संदेश फक्त मुस्लिम धर्मियांसाठी नव्हताच, तो मानवतेसाठी कसा आहे ह्याचंसुद्धा आपल्यासमोर मांडणार आहेत. आमच्या वक्तृत्व स्पर्धेमधील असणारे लहान बालकंसुद्धा इमाम हुसेन रज़ियल्लाहु ताला अन्हु, मोहरम आणि इस्लाम हा संदेश मानवतेसाठी कसा आहे ह्याचं या वक्तृत्व स्पर्धा घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितच ज्या वेळेस भारतामध्ये बंधुभाव आणि एकता प्रस्थापित होईल त्यावेळेस आपला देश खऱ्या अर्थानं महासत्ता होईल आणि देशाला महासत्ता करण्याच्या उद्देशानेच हे उपक्रम जमियत उलमा हिंद राबवत.